नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. आज न्याहारीला आयतं मिळणार नव्हतं. काय करावं का बाहेरून आणावं असा विचार करता करता फ्रीजचं दार उघडलं. दूध बाहेर काढलं. भांड्यांच्या ढिगातून चहाचं भांडं निवडावं तर कुठलं ते लक्षात येईना. कुठलंही घेऊन चालत नाही, स्वयंपाकघराचा तो नियम असतो. न्याहारीच्या विचारातून थोडा विचार चहाचे भांडे याकडे वळाला. बहुधा तो ऐंशी टक्के वळाला आणि चहाचे नेहमीचे भांडे पटकन सापडले असा मी अंदाज बांधला. त्या खुशीत असतानाच पोळीचा डबा समोर गॅसवर ठेवलेला दिसला. पोळीचा चिवडा किंवा चपातीचा चिवडा, यस असं मनात म्हणालो आणि चहाच्या भांड्यात पाणी घालता घालता रेसिपी आठवायला लागलो. कधीही न केलेला पदार्थ फक्त येता जाता कढीपत्ता आणून देणे, कांदा कमी पडल्यास देणे किंवा अळमटळम करत इकडून तिकडे फेऱ्या मारणे अशा वेळी पद्धत पाहिलेली पोळीचा चिवडा बनवण्याची. चहाला उकळी येऊ लागली तसेच माझ्या त्या लहरीच्या न्याहारी बनवायच्या उपक्रमाला वेगवेगळ्या विचारांचे धुमारे फुटू लागले. चहा कधी गाळला, दूध ओतलं आणि चहा पिऊन लागलो हे त्या पोळ्यांच्या तिखट चुरा बनवण्याच्या पद्धतीत लक्षातच आलं नाही. चहाने नाही म्हटलं तरी जरा तरतरी येतेच. लगेच कांदा चिरायला घेतला. चपात्या किती आहेत? चार होत्या. तसा मला परतलेला कांदा जास्त आवडतो, त्यामुळे मला पाहिजे तेवढा मोठा कांदा घेतला. सवय नाही, कांदा विळीने तर नाहीच नाही, सुरीनेही चिरताना हातातून निसटत होता. पण उत्साह होताच की मदतीला. त्यानं बरोबर आयडिया दिली. कांदा छान चिरला. हो, छानच चिरला. कोथिंबिरीसाठी फ्रीज उघडला तर टोमॅटो दिसले, ढब्बू मिरची दिसली. तोंडाला पाणी सुटलं. एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, ढब्बू मिरची मध्यम आकाराची, मस्त जमलं. टोमॅटो चिरणे ही तर कसरतच असते. त्यातून निघणारा रस कसा सांडू द्यायचा नाही ही कमालच असते. मला ती कमाल जमली नाही हे सांगणे नकोच. कढई गॅसवर तापायला ठेवली. आनंद आणि उत्साह दोघेही होतेच. प्रयत्न तर ठाण मांडूनच होता. तेल टाकलं. किती टाकावं हा मुद्दा होता. माझं मीच ठरवलं, बरोबर आहे. मन मानेना. अर्धा चमचा परत बाहेर काढलं. तेल तापलं आहे हे पाहायचं असेल तर मोहरी टाकायची, ती तडतडली की साहित्य टाकायचं. गेल्या अनेक वर्षांच्या निरीक्षणातून आणि ऐकण्यातून माहीत झालेलं होतं.
मोहरी तडतडली, जिरे टाकले, मग कांदा. चर्र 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 आवाज झाला. मन आनंदानं भरून येत होतं. काय राहिलं बरं? धावत जाऊन कढीपत्ता आणला. दम लागला पण आणला. तोही टा त्यात टाकून परतला. पहिला खमंग दरवळला. मी चिरलेले टोमॅटो, ढब्बू मिरची टाकली. वेगळाच खमंगपणा नाकातून पुन्हा शरीरभर फिरला. अर्धा मिनिट मिश्रण वर खाली करून त्यात चपातीचा चुरा टाकला. आहा हा, खूप छान वाटलं. सर्व मिश्रण गाणं गुणगुणतच मस्तपैकी एकत्र केलं. त्यात मीठ टाकलं, पुन्हा वर खाली केलं. त्यावर झाकण ठेवलं. वाफ येऊ द्यायची असते ना म्हणून. आनंदानं येरझारा मारता मारता लक्षात आलं, गॅस बारीक करायचा असतो ते. धावतच गॅस बारीक केला, झाकण उघडून मिश्रण परत एकदा वर खाली केलं. अस्सल खमंगपणा, श्वास भरून घेतला. चिरलेली कोथिंबीर त्यावर भुरभुरली आणि गॅस बंद करून झाकण ठेवलं. वेगळाच आनंद होता. साधारणतः यशस्वी या विचाराने जिंकल्याच्या आविर्भावात कोचावर येऊन समाधानाची मजा घेत होतो. खरी परीक्षा तर पुढे होती. ती न्याहारी मी केलेली मुलांना आवडणं महत्त्वाचं होतं. मी मोठ्यानं सांगून टाकलं, चपातीचा चुरा केलाय, चपातीचा चिवडा, तेच ते करायचा प्रयत्न केलेला आहे, बघा आवडेलच तुम्हाला, असं म्हणून मी किंचित चिंताक्रांत होऊन बसलो. हो, कारण मुलांना आवडणं जास्त महत्त्वाचं होतं. मला काय, मी तर खाणार होतोच, पण मुलांना आवडणं जरुरीचं होतं. त्यांच्या आईसारखा चविष्ट चवीला होणार नाही हे माहीत होतं, तरी खाणेबल असणारच अशी मी माझीच मलाच शुभेच्छा देत होतो. दोघांनीही चिवडा खाल्लेला मी पाहिला आणि हळूच विचारलं, बरा झाला होता ना चपातीचा चुरा? दोघांनीही हो असं उत्तर दिलं. मी खुश. त्याचाही आनंद घेतला सकाळी सकाळी. मस्त वाटलं, झकास. पुन्हा एकदा यस. आता चपातीचा चिवडा करताना झालेल्या चुका. कोथिंबीर न धुता टाकली. साखर टाकायची असते ती राहून गेली. चपात्या मिक्सरमधून बारीक केल्या नाहीत, त्यामुळे तुकडे तुकडे मोठे झालेले. वरून लिंबू खोबरंही टाकणार होतो किसलेलं, तेही राहून गेलं. पण आजचा दिवस झकास जाणार हे निश्चित.
चारोळी. वाळलेल्या पानाचं संगीत कुरकुरत का होईना पण वाजतंय. वाळलेल्या पानांचं संगीत कुरकुरत का होईना पण वाजतंय. हिरव्या पानांचं पार्श्वसंगीत सळसळत वाऱ्याचंच असतंय. हिरव्या पानांचं पार्श्वसंगीत सळसळत वाऱ्याचंच असतंय. वाळलेल्या पानांचं संगीत कुरकुरत का होईना पण वाजतंय. हिरव्या पानांचं पार्श्वसंगीत सळसळत वाऱ्याचंच असतंय. प्राजक्त, धन्यवाद.